हो पवनच्या पप्पा, तुम्ही ऐका माझं.
होय का अर्पिता? बर.
मी काय म्हणते, गाई बोलत का नाही त्या?
हा, गाय होय.
हा,
अगं त्याला पण काय तर रिझन असेल, कारण असेल.
काय रिझन असेल, काय रिझन असेल, बोलायला पाहिजे त्यांनी पण.
हा, बोलायला पाहिजे तू म्हणते तर बरोबर आहे की.
हा हा
पण त्याला कारण काय माहिती आहे का? मला सांग.
हम्म.
सकाळ सकाळ सासू सुनाची भांडणं कशावरून लागते ती?
हम्म, स्वयंपाक केला नाही, काम केलं नाही, ती काम केलं नाही, जेवण लागते ती मला सगळं माहिती आहे.
हा,
हा हा
तसं गायींना जर तोंडाने बोलता आलं असतं तर आधी मालकिनीला किंवा मालकाला काय केलं असतं?
हा भांडण झाले असते त्यांचे सुद्धा.
काय म्हण काय म्हणले असतं गाय नेमक्या?
बाय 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 पण गायांच्या अंगावर गेले असते, गाय पण बायांच्या अंगावर गेले असते. काय म्हणले असते माहिती आहे का?
हा
भवानी आधी ते काम राहिलं तर हळदी मला आधी खायला दे म्हणले असते पोटाला काय तर.
हा, बराबर आहे बघ अर्पिता.
त्याच्यामुळे गायींना बोलता येत नाही वाटतं.
हा, तुला एवढं माहिती आहे म्हणलं मला कशाला विचारती?
नाही पण तुम्हाला माहिती आहे का नाही विचारा महत्वाचं आहे ना.
बरोबर का? हा, मला माहित असतं, सगळं माहित असतं मला, कळालं का?
मग आता म्हणून सांगत नाही मला.
हा.